नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग सहा, अध्याय दुसरा, जनकाचे धन्योद्गार. जनक उवाच, अहो निरज्जनशांतो बोधोऽहं प्रकृतेः परः एतावन्तमहं कालं मोहेनैव विडंबतः. श्लोक पहिला. हे मुनीश्वरा, मी तर एक अत्यंत स्वच्छ, प्रकाशमय, तरीही सौम्य, संपूर्णपणे इच्छारहित, पूर्ण ज्ञानस्वरूप आणि म्हणूनच प्रेममय शांतीने युक्त, तसंच या प्राकृतिक द्वैत पसाऱ्यापासून, या त्रिगुणांच्या घालमेलीपासून पूर्णपणे मुक्त आणि ह्या स्थूल सृष्टीच्या अतीत असे तत्व आहे. हे मुनीश्वरा, जनक म्हणतात, हे मुनीश्वरा, मी तर एक अत्यंत स्वच्छ, विशुद्ध, प्रकाशमय, तरीही सौम्य, संपूर्णपणे इच्छारहित, पूर्ण ज्ञानस्वरूप आणि म्हणूनच प्रेममय शांतीने युक्त, तसंच या प्राकृतिक द्वैत पसाऱ्यापासून, या त्रिगुणांच्या घालमेलीपासून पूर्णपणे मुक्त आणि या स्थूल सृष्टीच्या अतीत असे तत्व आहे. आणि हे सर्व मी आत्ता झालो असं नाही, तर हे सर्व मी नेहमीच आहे. या माझ्या स्वरूपाचा विसर ओढवून घेऊन एवढे दिवस मी स्वतः स्वतःला फसवत राहिलो. जन्म मृत्यू, इहलोक परलोक, सुख दुःख इत्यादी द्वंद्वांमध्ये हिनकळत राहिलो. चिरा पडलेल्या आरशासमोर उभं राहणारा मनुष्य आपलं त्या चिराने विदीर्ण झालेलं प्रतिबिंब पाहून मी तुटलो, फाटलो, विभागलो गेलो म्हणून दुःखी होऊन ओरडत राहील तर तो त्याचा मोहच आहे ना, ज्यामुळे तो दुःखी झालाय. पण म्हणून तो काही खरंच फाटून गेलेला नसतो. अगदी तशीच माझी अवस्था झाली होती. उगीचच मी क्षुद्र इच्छांनी वेढलो गेलो होतो. तदनुसार कर्म करूनच कर्मांची फळं भोगणं आणि इच्छांचे नव्याने पुन्हा पुन्हा जाळं विणलं जाणं या दुष्टचक्रातून बाहेरच येऊ शकत नव्हतो.
पण हा सुंदर आत्मोपदेश आपल्या मुखातून ऐकल्याबरोबर ज्ञान, वैराग्य आणि मुक्तीचे ऐश्वर यांचं रहस्य मला साक्षात कळून आलं. एका क्षणात मोहाच्या कल्पित बेड्या गळून पडल्या आणि मला अमर्याद स्वातंत्र्याची अनुभूती आली. हा आनंद म्हणजे मूर्तिमंत शिवतत्व. हा काही विषयजन्य भयांनी वेढलेला सुखाचा अल्पसा कवडसा नव्हे. हे तर शांत निरंजन ब्रह्मतत्वच जे मीच आहे याची मला प्रत्यक्ष अनुभूती आली आणि सतत येतही आहे. यथा प्रकाशयाम्येको देहमेनं तथा जगत् अतो मम जगत् सर्वम अथवा न च किंचन. श्लोक दुसरा. ज्याप्रमाणे माझ्या चिद्रूपावरच हा माझा देह प्रकाशित होतो, म्हणजे मी एकमात्र अखंड सर्वव्यापक अशी ज्ञप्तीच आहे, जी कधी कधी हा देह नावाचा आकार घेऊन नटू शकते. जसा समुद्र कधी कधी लीलेने तरंगरूप धारण करतो, त्याचप्रमाणे माझी विशुद्ध ज्ञप्ती अथवा ज्ञानशक्तीच हे सगळे विश्व बनली आहे. अहो, देह म्हणजे तरी काय? या विश्वाचाच तर एक अंश. तेव्हा तेवढा देहच माझे स्वरूप असेल तर बाकीचे जग कशाचं बनलं आहे बरं? जर घट म्हणजे ही माती आणि अवघी पृथ्वी म्हणजे ही मातीच, तर दोघंही एकाच उपादानाचे बनले आहेत ना? तसंच इथेही आहे. माझा देह म्हणजे माझ्याच जाणीवेने धरलेला एक आकार आणि हे विश्वही तसंच असं नको का म्हणायला? लाटही पाण्याची आणि समुद्रही पाण्याचाच. त्याप्रमाणे देह म्हणजे मीच प्रकाशित केलेली एक आकृती आणि विश्व म्हणजेही मीच प्रकाशित केलेली एक त्याहून व्यापक पण त्याच द्रव्यांची बनलेली आकृती. तेव्हा जर देह माझा असेल तर पूर्ण जगही माझंच म्हणावं लागेल आणि जर जग माझं नसेल तर मग देहही माझं नव्हेच. प्रत्येक जड वस्तू चेतनाच्या प्रकाशानेच भासू शकते. प्रत्येक जड वस्तू चेतनाच्या प्रकाशानेच भासू शकते. मग तो हा देह असो अथवा हे पूर्ण विश्व असो, तेव्हा त्यांना अस्तित्व माझ्या सत्तेमुळे येतं आणि त्याचं ज्ञान माझ्या चिद्रूपामुळे घडतं. म्हणून मला आता विश्वव्यापकच होऊन राहणं शक्य आहे. नुसत्या देहा एवढा होऊन एक शूद्र परिच्छिन्न व्यक्ती होऊन राहणं मला शक्य नाही. मी असेन तर सर्वत्र, नाही तर कुठेच नाही. सशरीरमहो विश्वं परित्यज्य मयाधुना कुतश्चत् कौशलादेव परमात्मा विलोक्यते. अशा तऱ्हेने या विश्वाचा आणि माझ्या देहाचाही मला एक प्रतिभास या दृष्टीने पूर्ण परित्याग म्हणजे आंतरस्तरावरील पूर्ण न्यास, सम्यक न्यास करता येतो. आणि एका अत्यंत सूक्ष्म पण दिव्य अशा ज्ञानाने मला माझ्यात आणि सर्व विश्वात भरलेले समपरब्रह्म अर्थात परमेश्वर प्रत्यक्ष अनुभवता येतो. हे मुने, तुमच्या दिव्य उपदेशाच्या श्रवण मात्रे करून हे घडून आलेलं आहे. यथा नतो यतो भिन्नास्तरंगाः फेन बुद्बुदाः आत्मनो न तथा भिन्नं विश्वामात्मविनिर्गतम् तन्तुमात्रो भवेदेव पटो यद्वद्विचारितः आत्मतन्मात्रमेवेदं तद्वद्विश्वं विचारितम्. श्लोक चार आणि पाच. यथैवैक्षुरसे क्लुप्ता तेन व्याप्तैव शर्करा तथा विश्वं मयि क्लुप्तं मया व्याप्तं निरंतरम. श्लोक सहा. आता मला या दोन दृष्टींचे स्वरूप स्पष्ट झाले आहे. जर पाणी या उपादान दृष्टीने पाहिलं तर तरंग, फेस, बुडबुडे हे सर्वच पाणी आहेत. प्रत्येक पटात सर्वत्र उपादान स्वरूप तंतूच भरलेले आहेत आणि साखरेचा प्रत्येक दाणा म्हणजे मूळ उपादान असणारा उसाचा रसच होय. ही उपादान दृष्टी ठेवून पाहिलं तर या विश्वातल्या कणाकणात आणि माझ्याही तनामनात सर्वत्र एक आत्मतत्व भरले आहे. माझी एकमात्र ज्ञप्तीच हे वेगवेगळे आकार दाखवण्याचा लीलाविलास करते आहे असा स्पष्ट साक्षात्कार मला होत असतो. आणि दुसरी अज्ञात दृष्टी म्हणजे आत्मा ज्ञाना जगद्भाती आत्मज्ञानाच्च भा आत्मज्ञानान्न भासते रज्जुवज्ञाना बहिर्भाति तज्ज्ञानात् भासते नहि. प्रकाशो मे निजरूपं नातिरिक्तोऽन्यहं ततः. यदा प्रकाशते विश्वं तदाहं भास एव हि. अहो विकल्पितं विश्वं अज्ञानान्मयि भासते. रूप्यं शुक्तौ फणिरज्जौ वारी सूर्यकरे यथा. कोणतीही गोष्ट परिच्छिन्नत्वाने पाहण्याची वेळ आली तर तो एक प्रतिभास आहे, हेच एक सत्य आहे. लाट जर म्हणू लागेल की मी वेगळी, समुद्र वेगळा, तर मग तो भास आहे, ते अज्ञान आहे. आणि स्वतःला आणि जगाला ब्रह्माहून वेगळं पाहणं हीच अज्ञान दृष्टी. हे जग, त्यातल्या विविध वस्तू, व्यक्ती, देखावे आणि त्या देखाव्यांचे परत अनंत भाग यांच्यात एक आत्मतत्वच दिसणे ही सतत चैतन्य प्रत्यय देणारी ज्ञानदृष्टी आहे. पण जग म्हणून एक जडविनाशी सृष्टी आणि त्यात परत अनंत भेदांचे अस्तित्व दाखवणारी दृष्टी ही मात्र आत्म्याच्या अज्ञानाचंच लक्षण आहे. ज्याप्रमाणे रज्जूच्या अज्ञानाने त्या जागी दोरीऐवजी साप दिसायला लागतो किंवा शिंपला नीट दिसत नाही तेव्हा जे काही चकचकीत दिसतंय तो चांदीचा तुकडा आहे असं वाटत राहतं, किंवा माध्यान्हीचे सूर्यकिरण मरुभूमीवर असे चमकत राहतात की ते पाणीच आहे असा भास होत राहतो. त्याप्रमाणे अखंड, निर्विकल्प, अपरिच्छिन्न, एकमेवाद्वितीय ज्ञप्ती स्वरूप असताना तद्व्यतिरिक्त असं हे विश्व, त्यातील असंख्य व्यक्ती, वस्तू, संबंध, घटना आणि त्यातच मी म्हणून एक व्यक्ती, त्याचा एक देह इत्यादी असंख्य गोष्टी चित्स्वरूपावरील चित्तरंग असूनही तसे न भासता वैविध्यपूर्ण, जड, अशाश्वत आणि अंतःकरणजन्य, इंद्रियगम्य सुखदुःखाने युक्त असे भासणे म्हणजे हा विश्वरूप विकल्प जो भासतो तो केवळ भ्रमाचाच प्रताप आहे. एरवी पाहता म्हणजे नीट उपादान दृष्टीने पाहता हे सर्व एक मीच आहे, मीच तो आत्मप्रकाश आहे, दुसरं असं काहीही नाही. आणि विश्व म्हणून जर काही उमटत असेलच तर ते केवळ माझेच एक आविष्करण आहे. लाट हे जसे अभेद न मोडता घडलेले समुद्राचेच आविष्करण असते, अगदी त्याचप्रमाणे. हे मुनी महाराज, माझ्यात आता ही ज्ञानदृष्टी प्रकाशित झाली आहे. ह्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.